नमस्कार, मी संजीव साठे पाटील, आवाज कुणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. bbf तंत्रज्ञानाने पेरणी करून त्याचे फायदे कशा पद्धतीने मिळू शकतात याविषयीची माहिती सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत Geeta Yadav मॅडम, कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर, आणि या bbf यंत्राचे फायदे आपण त्यांच्याकडनंच ऐकणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शेतकरी रिजर काढून म्हणजे पेरणी करत असेल तर आपल्याला त्यांना आवर्जून सांगायचं की रिजर लावा, कारण की रिजर शिवाय सऱ्या पडत नाहीत. आता बरेचसे आपण शास्त्रज्ञ सांगतात की पेरणीनंतर तुम्ही उभ्या पिकात सऱ्या काढा, 4 ओळी नंतर काढा. सोयाबीन असेल तर, कापूस असेल तर एक ओळ आड काढा, तूर असेल तर एक ओळ आड किंवा 2 ओळ आड आपण सजेस्ट करतो की मूलस्थानी जलसंधात सऱ्या काढा. मग शेतकऱ्यांची मानसिकता काय होते की एकदा पेरणी झाल्यानंतर सऱ्या काढणं त्यांना ते नको वाटते आणि करतही नाही. आणि तो उद्देश साधण्यासाठी ह्या मशीन सोबत हे 2 रिजर दिलेले आहेत. ह्या 2 रिजरचा जर आपण वापर केला तर आपल्याला पेरणी सोबतच आपलं खतही देणं होतं, पेरणी केल्या जाते आणि सऱ्याही पडतात. त्याच्यानंतर जर दुसरा उद्देश जर असं साध्य करायचा असेल तर ज्यांच्याकडे पेरणी यंत्र आहे आणि आंतरमशागतीचे रोहितवाले द्यायचे, पण ह्या मशीनवाले देत नाहीत. पण गरजेनुसार आता तूर पीक आहे, कापूस आहे, त्याच्यानुसार जर पास बनवून घेतला त्या त्या शेतकऱ्यांनी किंवा 2 ओळीतलं अंतर एवढे एवढी पास मी बनवली तर आंतरमशागतीचे जे कामं आहेत ते सुद्धा या मशीननी ह्या सगळे फणं काढायचे आणि ती पास लावायची आणि ट्रॅक्टर तर त्या टायरच्या जागातूनच जाणार परत एकदा, आणि ह्या रिजर तसंच ठेवायचं. म्हणजे ज्या सऱ्या पेरणीच्या वेळेस पडल्यात त्या उजळून निघतात. आणि आंतरमशागतीचे कामं ज्याला की एकरी 4,000 ते 5,000 रुपये खर्च येते तो हा म्हणजे डिझेलच्या खर्च किंवा 1000-1200 मध्ये सुद्धा कोळपणीचे कामं चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि भाडे तत्वावर ज्यांना चालवतं त्यांना सुद्धा ते परवडतं, कारण की एक तर लेबरचा तुटवडा असतो, लेबर मिळत नाहीत आणि ह्याच मशीनच्या ह्याच फ्रेमचा वापर करून पुढचे कामं सहज केले जातात. आता पेरणी यंत्राबद्दल तर सगळ्यांना माहिती आहे की काय आहे. तर हे आहे टोकन यंत्र. म्हणजे आपण जे सीड ड्रिल बघतो ते पेरणी सीड ड्रिल मध्ये आपण फक्त 2 रोपातलं अंतर करतो आणि याच्यामध्ये आपण 2 रोपातलं पण आणि 2 ओळीतलं पण दोन्ही पण ऍडजस्ट करू शकतो. मेन जी सेटिंग आहे या यंत्राची ही प्लेट. बऱ्याच जणांना प्लेट कशी लावायची माहित नाही. याला 2 भाग आहेत, एक आहे फुगीर भाग आणि मागून चपटा भाग. तर हा फुगीर भाग समोर आला पाहिजे. जर उलटी प्लेट लावली तर मागे बियाणं अडकून प्लेट फिरत नाही आणि ही प्लेट आपल्याला सगळ्या बॉक्समध्ये व्यवस्थित लावायची. त्याच्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांची अडचण काय येते की ते मशीन नीट ठेवत नाहीत. म्हणजे पेरणी जवळ आली की 8 दिवस आधी मशीन आपण चेन चांगली आहे का, गिअर तुटलाय का हे बघणं गरजेचं आहे. म्हणजे वेळेवर आपली परेशानी होत नाही. दुसरा प्रश्न आहे कॅलिब्रेशनचा. जेव्हा आपल्याला शेतात हे पेरणी यंत्र न्यायचं त्याच्या अगोदरच आपण एक कॅलिब्रेशन म्हणजे त्याची तपासणी करायची. आपण याच्यामध्ये सीड टाकून द्यायचं, फर्टिलायझर टाकून द्यायचं आणि मशीन लिफ्ट करायचं. याला एक ग्राउंड व्हील दिलेलं आहे पिवळ्या कलरचं. ह्या ग्राउंड व्हीलचं कसं आहे ट्रान्समिशन, एक जर व्हील फिरला तर आपली एक ही प्लेट फिरते. म्हणजे आपण ट्रॅक्टरला मशीन लावल्याच्या नंतर ह्या ग्राउंड व्हीलला आपण एक खून करून द्यायची आणि ते चाक एक वेळेस पूर्ण फिरवून घ्यायचं. एक वेळ फिरवून घेतल्यानंतर आपल्या प्लेटला किती खाच आहेत, 24 किंवा 12, तर 12 दाणे आपले प्रत्येक ट्यूब मधून पडले पाहिजे. तेव्हा आपल्याला कळतं की किंवा पहिल्या राऊंडला कळणार नाही, 1-2 राऊंड जाऊ द्यायचे, बियाणं आपल्याला कलेक्ट करून घ्यायचं आणि व्यवस्थित सारख्या प्रमाणात पडतात का बघायचं. समजा 3 मध्ये पडतात, 1 मध्ये पडत नाही, तर परत एकदा प्लेट चेक करणे किंवा ट्यूब ब्लॉक आहे का बघणे. आपण जे सीट ट्यूब आहे, एखाद्या वेळेस होतं की ती ब्लॉक होते किंवा खत गेल्यामुळे सुद्धा ती त्याच्यातून खत पडत नाही, तर हे चेक करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण कॅलिब्रेशन करू तेव्हा आपल्याला कळेल की चारही ट्यूब मधून बियाणं सारखं पडतंय का नाही. ते झालं आपलं कॅलिब्रेशन. आणि शेतात गेल्याच्या नंतर 2 ते 3 राऊंड झाल्याच्या नंतर सीड बॉक्स बघणं गरजेचं आहे. किंवा 2 राऊंड झाल्यानंतर सगळ्या प्रमाणात सीड पडते का. कधी कधी मातीमुळं ह्या ट्यूबच्या खालच्या बाजू सुद्धा ब्लॉक होते, तर त्यावेळेस आपल्याला 1-2 राऊंड झाले की कळतं की सारख्या प्रमाणात बी पडते, सारख्या प्रमाणात खत पडते का नाही. त्यानुसार आपल्याला हे करावं लागेल. आणि आता ही जी फ्रेम आहे ह्या फ्रेमचा कधी मध्य काढायचा, म्हणजे ही जी फ्रेम आहे ही मोजायची, 50 असेल, 50-60 असेल, त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि मध्यावर आपल्याला खून करून घ्यायची आणि त्या खुणेनुसार आपल्याला 3 फन घ्यायचे, 4 फन घ्यायचे किंवा 5 घ्यायचे, ह्याप्रमाणे आपण डिस्ट्रीब्यूट करू शकतो. जर तूर असेल तर आपण 2 फन घेऊ शकतो, मका असेल तर 3 फन घेऊ शकतो आणि सोयाबीन किंवा गव्हासारखं पीक असेल तर आपण याचे 4 फणाचा वापर करू शकतो. याला 5 फणं दिले, 5ही घेऊ शकतो, पण याला व्यवस्थित सेटिंग करावं लागते. 5वं फण टायरच्या एकदम कडेला येतं. आणि जर आपल्याला अंतर वाढवायचं असेल, 2 ट्रॅक्टरच्या टायरच्या मधलं अंतर जर वाढवायचं असेल आणि आहे ते टायर वापरायचे असेल तर बरेचसे शेतकरी टायर उलटे करतात, या बाजूचा टायर इकडे टाकतात, त्यामुळे आपल्याला एक थोडंसं अंतर वाढून भेटतं. आणि नवीन पद्धतीने मी सांगितले तसं 9 इंचाचं टायर आज मार्केटमध्ये अवेलेबल आहे, जे की मागच्या टायरचं आहे. जे भाडेतत्वावर अवजारे चालवतात त्यांनी आवर्जून अशा प्रकारचं जर टायर खरेदी केलं 9 इंचाचं तर जे काही आपलं शेत तुडवलं जातं टायरमुळे पेरणीच्या वेळेस ते कमी होईल आणि जी जागा सुटते जास्तीची ती सुद्धा कमी होईल. हे जे रिजर आहेत ह्याची सुद्धा लांबी आपल्याला रुंदी वाढवता येते, 30, 45, 60. मागे नट बोल्ट दिलेले आहेत आणि खाचा दिलेला आहे. आपल्याला जी सरी काढायची ती 30 इंचाची काढायची, 45 इंचाची काढायची का 60, त्या गरजेनुसार आपण त्याची रुंदी कमी जास्त करू शकतो. खोली जर आपल्याला कमी जास्त करायची त्याचे नट बोल्ट दिलेले आहेत, आपण गरजेनुसार करू शकतो.
याच्यामध्ये आणखीन एक गरज आहे की जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा जर क्षेत्र अनड्युलेटिंग असेल, बऱ्याच जणांचे शेतं खालीवरी असतात, तर प्रॉपर बेड पडत नाही. त्याच्यानंतर वापसा कंडिशन आलेली पाहिजे आपल्याला पेरणी. एकदम ओलाईच्या शेतात जर तुम्ही नेलं यंत्र तर चालणार नाही, थोडासा तरी वापसा पाहिजे. क्षेत्र तुमचं एकदमच अनड्युलेटिंग नाही पाहिजे, थोडं लेवल असावं. आणि जर असेल अनड्युलेटिंग तर फक्त बेड दिसणार नाही, पेरणी व्यवस्थित होईल, फक्त बेड दिसणार नाही. आणि जे काही ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत त्यांना हायड्रॉलिकने याची डेप्थ कंट्रोल करता येते. याला असं ह्या व्हीलनं पण आपण डेप्थ करू शकतो, पण सक्सेस जास्त हायड्रॉलिकने आहे, कारण की जसं क्षेत्र आहे त्यानुसार ते हायड्रॉलिकने मशीन खालीवरी करून तो डेप्थ घेऊ शकतो. तर ड्रायव्हरला जर सांगितलं की तुम्ही हायड्रॉलिकने डेप्थ कंट्रोल करा तर ते बरोबर पेरणी होईल. बेडवर पेरणी झाल्यामुळे हवा खेळती राहते, सूर्यप्रकाशही चांगला मिळतो आणि प्लांटर असल्यामुळे 10 ते 20% बियाणात बचत होती. खत पेरणीच्या सोबत दिल्या जात असल्यामुळे आपण पेरून खत देतो. म्हणजे जे शास्त्रज्ञ म्हणतात की पेरून खत द्या, तर बियाणाच्या आधी आपली खताची ट्यूब असते, त्याच्यामुळे आधी खत पडतं आणि मग बियाणं पडतं, म्हणजे खतही पेरून दिलं जातं. महत्वाची गोष्ट म्हणजे हे ट्यूब जेव्हा आपण हे पण बघणं गरजेचे, पहिले खताची असते आणि मग बियाणाची असते. कधी कधी कुणी उलटही करू शकतं, तर उलट केल्यानंतर आपलं बियाणं जळू शकतं. त्यामुळे खताची जी ट्यूब आहे ती पहिले आहे आणि बियाणाची ट्यूब ते नंतर आहे. त्या जे टाइम्स आहेत त्याला दोन खाता दिलेल्या आहेत, तर पहिली खताची आणि मग बियाणाची. तर नक्कीच या मशीनचा वापर केल्यामुळे आपल्याला बियाणाची 10 ते 15% बचत होती, खताचा 100% वापर होतो, प्लस जे काही पावसाचं पाणी आहे ते सरीमध्ये पडून थेंब ना थेंब वापरण्यात येतो. कमी पाऊस पडला तर पावसाचं पाणी वापरू शकतो, जर जास्तीचा पाऊस झाला खूपच तर त्या बेडवरून पाणी सरीत येतं आणि त्या सऱ्यामध्ये राहून कॉन्झर्व केलं जातं. जे आता बरेच जण म्हणतात रोटावेटरच्या वापरामुळे जमीन कडक झाली, जमिनीत पाणी मुरत नाही, पण आपण हे ओपनिंग अप फरो, ह्या ज्या डेड फरो, ह्या ज्या मूलस्थानीच्या पद्धती करतच नाहीत किंवा शेताच्या बाजूला ट्रेंच काढत नाहीत, बांध बंदिस्ती कमी झाली, जे काही पावसाचं जास्तीचं पाणी झालं की सुपीक जमीन वाहून चालली, तर ह्या पद्धती आपण न केल्यामुळे आपल्याला अडचणी येतात. ते तर ह्या रुंद सर bbf तंत्रज्ञानाचा वापर करून जर आपण पेरणी केली तर नक्कीच ह्या रिजरमुळे ज्या सऱ्या पडतात त्याच्यात पावसाचं पाणी कॉन्झर्व होऊन आपल्याला पुढच्या जमिनीतला ओलावा टिकून राहतो आणि पुढच्या पिकाला सुद्धा त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि आंतरमशागतीचे कामही करू शकतो. आणि त्यातल्या आपण जर ट्रॅक्टरनी पेरणी केली तर फवारणी जी पुढचे काम आहेत आणि हार्वेस्टिंग हे सुद्धा आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने करू शकतो. आजकाल एसपीचे किंवा असे नोजल 15-15 फूट नोजलचे सुद्धा फवारणी यंत्र आहेत, जे की आपण ट्रॅक्टरच्या फवारणी करू शकतो आणि पुढच्या हार्वेस्टिंग आणि बरेचसे कामं करू शकतो.
बऱ्याचदा काय होतं की एकदा पेरणी झाल्यानंतर सोयाबीन सारख्या पिकात कोणता माणूस जाऊ शकत नाही, एवढं क्राऊड असते. पण या मशीननं जर पेरणी केली, सऱ्या असतील तर पाणी देणं, फवारणी करणं, असे लेबर त्या सरीतून जाऊन सहज करू शकतो. तर हे या मशीन बद्दल आहे थोडक्यात. आपल्याला जर काही अडचण आली तर कधीही फोन करा, काही माहिती लागली तरी विचारा, मी नक्कीच फोनवर पण सांगते.
प्लांट पॉप्युलेशन कमी होत असेल ना मॅडम पण?
नाही सर, कारण की आपलं जे शास्त्रज्ञांचं रिकमेंडेशन आहे की 2 झाडातलं अंतर एवढं पाहिजे, प्लांटरनी तेच सीड पडतं, तेवढंच उगवतं. सीड ड्रिलने काय होतं, एकच्या ऐवजी 2 दाणे पडतात, 4ही पडू शकतात, कारण फक्त रो टू रो होतं, प्लांट टू प्लांट होत नाही.
नाही, ते दोन सऱ्याची जागा.
नाही ना, तुमचं जे रिकमेंडेशन तेच घेणार ना तुम्ही. तुरीमध्ये 90 आहे तर 90 सेंटीमीटर अंतर घेणार, तुमचं मक्यात 60 आहे तर 60च घेणार सरीतलं अंतर. पिकातलं अंतर तर तुमची प्लेट जी डिझाईन आहे ती पिकानुसार डिझाईन दिलेली, मक्याला किती पाहिजे जी डिझाईन आहे. ह्या ज्या प्लेट अवेलेबल आहेत ना ह्या बियाणाच्या, इथे चार्ट आहे बघा तुम्ही, ह्या मशीनवर जर तुम्ही बघितला तर कोणत्या पिकासाठी किती खताची प्लेट आहे. ही जी प्लेट डिझाईन केली हे सायंटिस्ट म्हणजे जे काय आपल्या हैदराबादचे
नाही नाही, ते सीट पडतंय, पण हे सऱ्यामुळे जी जागा सुटती तुमची.
नाही सुटत. तुम्ही पेरणी केल्या, फक्त एवढंच आहे की जे
हा बेड होता, हा रिझर्व जागा ते 10-20% कमी होईल ना?
रिजर्वची एक जागा जाते ना, तर नाही नाही, आपलं काय आहे माहितीये का, ह्या ज्या मशीनचा वापर केला आणि बेडवर जर आपण उत्पादन घेतलं तर आपलं उत्पादन 10% वाढतं.
नाही होत.